भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे यांचं कौतुक केलंय. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळात केलेल्या कामाचं रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून दाखले दिले गेलेत, तर जिल्ह्याच्या विकासाकरता पाहिजे ती तडजोड करायला तयार असल्याचंही रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले.
पंजाब राज्यामधलं घुमान हे जे नामदेव महाराजांचं समाधीस्थळ आहे, त्या ठिकाणी त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा म्हणून आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब ही पहिली व्यक्ती होती की त्यांनी पांडुरंगाचं, पंढरपूरचं, महाराष्ट्राचं आणि पंजाबचं नातं त्या ठिकाणी घट्ट करण्याच्या दृष्टीनं घुमानला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळा मिळावा म्हणून ती मागणी झाली. आणि आदरणीय पवार साहेबांनी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगून तिथल्या असलेल्या सगळ्या सुविधांसाठी म्हणून सतरा कोटी रुपयाचा निधी द्यावा म्हणून, उपलब्ध करून द्यावा म्हणून ह्याचा पाठपुरावा देखील आदरणीय पवार साहेबांनी केला. हे नातं, हे परंपरा, ही महाराष्ट्राची संस्कृती पुढे नेण्याचं काम ह्या सर्व नेतृत्वानी, ह्या नेते मंडळींनी केलेलं आहे. आणि ह्याचा वारसा, ही जी परंपरा आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, कैलासवासी वसंतदादा पाटील साहेब असतील, यांनी घालून दिली आणि ती जपत पुढे ही मंडळी नेत आहेत. गरीब माणसाला मोठं करायचं असेल, शेती संदर्भातले असतील, कष्टकरी असतील, त्यांना मदत करायची असेल, हे सर्व अनेक निर्णय पन्नास वर्ष ह्या सर्वच नेते मंडळींनी केले.